नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. आज मी तुम्हाला दत्तगुरूंचा एक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव कदाचित आपण ऐकलाही असेल. तर चला तर मग जराही वेळ न दवडता हा ब्लॉग स्वामींच्या चरणी अर्पण करून मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. दत्तगुरू हे अतिशय प्रेमळ, म्हणजे ती एखादी गोष्ट त्यांनी वाईट जरी केली किंवा आपल्याला ती वाईट वाटली, मुळात गुरु आपल्यासाठी कुठलीही गोष्ट वाईट करतच नसतात, परंतु आपल्याला असं वाटलं की माझा वाईट काळ सुरू आहे तरी मला देव इतका त्रास देतो आहे, किंवा असे जेव्हा विचार आपल्या मनात येतात त्या विचारांसाठी किंवा त्या काळासाठी एक सुंदरशी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. दत्तगुरूंचे एक भक्त होते, अतिशय गरीब होते. दोघेही नवरा बायको एका गावाशेजारी राहायचे. फक्त त्यांच्याकडे अंगणामध्ये थोडीशी जमीन होती, त्याच्यात फुलझाडं वगैरे त्यांनी लावली होती. त्याच्यात त्यांनी एक घेवड्याचं रोप देखील लावलं होतं, कारण अगदीच भाकरीबरोबर काय नाही मिळालं तर घेवडा तरी आपण स्वामींना किंवा आपण खाऊ शकतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांनी घेवडा लावला होता. घेवडाची वेल अशी उंच उंच चालली होती. एके दिवशी असेच दत्तगुरू त्यांच्या घरी आले. त्यांनी भोजनाचा आग्रह केला आणि काय केलं, त्यांनी दत्तगुरूंना भा भाकरी आणि ते घेवड्याची भाजी त्यांनी दत्तगुरूंना दिली, कारण घेवड्याचा वेल जो होता तो त्यांच्या दारामध्ये तर होताच. सुंदरशी भाजी दत्तगुरूंना तर घेवड्याची भाजी अतिप्रिय असते. तर घेवड्याची भाजी जेव्हा त्यांनी दत्तगुरूंना दिली, दत्तगुरू प्रसन्न झाले, दत्तगुरू मनाने तृप्त झाले. आणि जाता जाता दत्तगुरूंनी काय केलं असेल, जाता जाता दत्तगुरूंनी तो घेवड्याचा वेलच उपटला. हे पाहून त्या दोघं नवरा बायको अतिशय चिंतित झाले. स्वामी भक्त हो, मला ही गोष्ट सांगताना देखील माझं मन गहिवरून येत आहे की दत्तगुरू किती कृपाळू, किती दयाळू आहेत. म्हणजे आपल्याला कल्पना पण नसते की आपल्याबरोबर जे वाईट होत आहे ते आपल्या चांगल्यासाठीच होत आहे, मग ती कुठलीही गोष्ट असू दे. तर असंच तो घेवडाचा जेव्हा वेल उपटला तेव्हा त्या दाम्पत्यांना अतिशय वाईट वाटलं की अरे, एकमेव आधार होता आपल्या जेवणाचा, ज्याच्यावर आपण आपली भूक करत शमवत होतो, आणि तोही तो वेल उपटला. तो वेल उपटल्यानंतर दत्तगुरू त्यांच्या मार्गाला पुढे निघून गेलेत. पण पाहतो तर काय, त्या नवरा बायकोनी त्या दाम्पत्यांना त्या जमिनीमध्ये जिथे घेवड्याचा वेल उपटला होता तिथे एक सोन्याचा भरलेला, मुद्रांनी भरलेला हंडा मिळाला. बघा आपले दत्तगुरू किती प्रेमळ आहेत. कधी लग्न होत नसतं, कधी मुलं होत नसतात, कधी, माफ करा मला खूप गहिवरल्यासारखं झालं, पण कधी वेगवेगळ्या प्रसंगामध्ये आपण खूप त्रस्त असतो.
पण आपल्याला नेहमी आपल्या दत्तगुरूंना, आपल्या कुलदेवतेला, आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास पाहिजे. जेव्हा आपण आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो, आपल्या दत्तगुरूंवर पूर्ण विश्वास ठेवतो, आपल्याला यथोचित जे काय मनापासून असेल आणि जे काय उत्तम असेल ते आपल्याला मिळतं. आपण मनामध्ये एवढीशी गोष्ट विचार करत असतो आणि आपल्या गुरूंच्या मनामध्ये खूप मोठी गोष्ट देण्याचं असतं. माफ करा स्वामी भक्त, मला खूप गहीवरून आलं. म्हटलं की आपल्याला प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे काही ना काहीतरी चढउतार येतच असतात आणि आपण मी सुद्धा मी सुद्धा स्वामींना नेहमी म्हणत असते की माझ्यासाठीच का, हे असंच का झालं, ते तसंच का झालं. पण काही कालावधीनंतर मला असं लक्षात येतं की अरे, हे इतकं उत्कृष्ट माझ्या आयुष्यात व्हायचं होतं, म्हणून माझ्या स्वामींनी मला थांबवलं होतं. म्हणून स्वामी भक्त हो, आज एक जानेवारी आहे दोन हजार चोवीस. सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मुळात आपलं नवीन वर्ष चैत्रात असतं, पण कॅलेंडरनुसार आपण हे नवीन वर्ष देखील करूया. आणि मी प्रयत्न करेन की असे नवीन नवीन गोष्टीरूपी ब्लॉग्स म्हणा, गोष्टीरूपी कथा म्हणा, ग्रंथ म्हणा, मी तुम्हाला प्रदर्शित करत राहीन. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.